भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव खूप केले डॉक्टरी व वैद्वाण्याचे उपचार माझ्या आणि मुलाच्या भूतबाधेवर, शेवटी समाधानी मिळाली फक्त परमात्मा एक मार्गात आल्यावर. माझे नाव सौ. शालू किसनजी भोयर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझे माहेर माझ्या गावातीलच आहे. माझं लग्न होण्या अगोदर माझ्या आईकडे आम्ही मार्गातच होतो. आम्ही साध्या कार्यात होतो. मी तीन वर्ष साध्या कार्यात असल्याने मला मार्गाबद्दल बरीच माहिती होती. दोन हजार एक साली मऊ तुडका ता. कुही येथील श्री किसनजी भोयर यांच्यासोबत माझं लग्न झालं. तेव्हा कुटुंब मार्गात नव्हते, ते अनेकमध्ये होते. त्यामुळे मला पण त्यांच्या घरातील पूजापाठमध्ये सहभागी व्हावे लागायचे. परंतु माझ्या सासरी मला खूप दुःख आले होते. मला घरात किंवा घराजवळ वेगवेगळे मृत पावलेले लोक दिसायचे. कधी रात्री बाथरूमला गेली की मला एक बाई दिसायची. तिच्या पैंजनांचा आवाज ऐकू येत होता. तसेच मी माझ्या पतीला उठवायची पण ती त्यांना दिसायची नाही. तसेच मला माझ्या घरात सापसुद्धा दिसत होते. हिवाळ्याच्या दिवसात माझ्या स्वेटरमध्ये सुद्धा साप येत होते. एकदा मी घरी खिळ्याला अडकवलेलं स्वेटर घालण्यासाठी घेतलं. स्वेटर उलटे होते, ते सरळ करायला गेली तर त्यामध्ये सुद्धा साप होता. तो साप माझ्या पतीने मारला. अशा प्रकारे सहा साप माझ्या पतीने मारले होते. तसेच मला दररोज रात्री माझ्या पलंगाच्या सभोवताल साप फिरताना दिसायचे. दुःख फक्त मलाच नव्हते. आमच्या घरात थोडेफार दुःख तर जवळपास सर्वांनाच होते. काही बाहेरचे लोक म्हणायचे की आमच्या घरात देवता आहे, त्यामुळे आमच्या घरात दुःख आहेत. माझ्या आजीसासूकडे जी धन दौलत होती ती सर्व तिला भाऊ नसल्यामुळे त्यांनाच मिळाली होती. जेव्हा ते सर्व धन घेऊन इकडे आल्या तेव्हा त्यासोबत एक दैत्य सुद्धा यांच्या घरात आला. त्यामुळेच घराच्या लोकांना वेगवेगळे त्रास होत होते. असेच आम्ही जिथे भाग पाहायला जात होतो ते पण सांगायचे, त्यामुळे आमच्या मनात पुन्हा भीती वाढत होती. सन दोन हजार दोन साली मला पहिला मुलगा झाला. त्यावेळेस पण मला खूप त्रास झाला. प्रसूतीची वेळ येऊन सुद्धा दोन दिवस प्रसूती झाली नाही. तेव्हा मू. गोन्हा येथील रुग्णालयातील नर्सने सांगितले की आता यांची प्रसूती इथे होऊ शकत नाही, यांना नागपूरच्या मेडिकल रुग्णालयात घेऊन जा.
परंतु गोन्हा येथील श्री मोतीरामजी पडोळे हे म्हणाले की या मुलीचे माहेर हे भंडारा जवळ असल्यामुळे हिला भंडाऱ्याला घेऊन जा. त्यांच्या म्हणण्यानुसार मला भंडाऱ्याला रुग्णालयात नेण्यात आले. तिथे मला जसे स्ट्रेचरवर ठेवण्यात आले तसाच तो स्ट्रेचर तुटला. मी त्यावेळी बेशुद्ध झाली होती. मी वाचू शकत नाही असे तेथील डॉक्टर म्हणत होते. नेमकं काय झाले हे मला माहिती नव्हते. परंतु जेव्हा मला भंडाऱ्याला आणले तेव्हा माझे दीर माझ्याबद्दल माहिती देण्यास माझ्या आईकडे आमगावला गेले होते. माझ्या आईला माझ्या त्रासाबद्दल सांगितले. तेव्हा माझी आई परमेश्वराला विनंती करू लागली की माझ्या मुलीला काही न होता तिची प्रसूती सुखरूप झाली पाहिजे. माझी आई रुग्णालयात येण्याकरिता निघाली आणि जशी ती रुग्णालयात पोहोचत नाही तशीच माझी प्रसूती झाली आणि मला पहिला मुलगा झाला. त्यावेळेस तर मी बेशुद्ध अवस्थेत होती. त्यामुळे मला काहीच माहिती नव्हते. माझा मुलगा एक महिन्याचा असता माझ्या मुलाच्या मागे पण दुःखाचे सत्र सुरू झाले. त्याच्या शरीराचे मांस ढिले झाले होते. त्यावेळी तो दूध पण नाही प्यायचा. त्याचे पोट खूप मोठे झाले होते. डोके लहानच वाटत होते. हात, पाय पूर्ण बारीक होऊन गेले होते. त्याला सटवी ठोका झाला असे सर्व म्हणत होते. त्यावर पण खूप उपचार केले आणि मला पण त्रास असल्यामुळे माझे पण उपचार सुरू होते. या सर्व उपचारात आमचे दोन ते तीन लाख रुपये खर्च झाले, परंतु दुःख आमचा साथ सोडत नव्हता. घरात त्रास होत असल्यामुळे आम्ही खूप देवी देवताकडे गेलो आणि बाहेरचे खूप उपाय केले, परंतु आराम मिळाला नाही. अशातच आम्ही ऐकल की भंडाऱ्याजवळ रानबोडीमध्ये एक देवी आहे. तर आम्ही तिला आमच्या घरी आणलं. तिने आमच्या घरी होम हवन केलं, परंतु त्यातही तिने हार मानली आणि म्हणाली की तुम्ही कोणत्यातरी एका मार्गाला लागा. माझी आई माझ्या पतीला सांगत असायची की तुम्ही परमात्मा एक या मार्गात या. तर माझे पती म्हणायचे की माझा जन्म झाला तेव्हा माझ्या आई वडिलांनी घरी कृष्ण मांडायचे कबूल केले होते. तर मी मार्गात येत नाही. बायको सुटली तरी चालेल पण मी मार्गात येत नाही. आमच्या घरी ताजमेहंदीची सेवा घेतली, परंतु घरात काहीही आराम होत नव्हता. अशातच माझ्या आईला माझा आणि माझ्या मुलाचा त्रास पाहून झाला नाही आणि या त्रासामुळे माझे गर्भपात पण झाले होते.
तर माझी आई माझ्या मुलाला तिच्याकडे घेऊन गेली, कारण माझ्या आईकडील कुटुंब मार्गात असल्यामुळे माझ्या मुलाची प्रकृती चांगली होईल असा विचार करून ती घेऊन गेली होती. त्यात पण माझे सासू सासरे माझ्या आईसोबत भांडले की ती माझ्या नातवाला घेऊन गेली. माझ्या आईची पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दाखल केली. माझी आई मागे न हटता खंबीरपणे उभी राहून माझ्या मुलाला तिच्याकडेच ठेवले. त्यावेळी मला मृत व्यक्ती दिसणे व साप दिसणे यासारखे त्रास सुरूच होते. माझी आई माझ्या पतीला मार्गात येण्यासाठी सांगत होती, पण ते ऐकत नव्हते आणि म्हणायचे की तुमची मुलगीच रोगिली आहे, तिची नुसती प्रकृती खराब राहते असे बोलून माझ्या आईसोबत भांडण करायचे. माझ्या आईने सांगितले की मी आपल्या मुलीला अशा दुःखात ठेवू शकत नाही. यामुळे आई मला पण माहेरी घेऊन गेली आणि मी तिकडे सहा महिने राहिली. त्यातच माझ्या सासरच्या लोकांनी कोर्टातून नोटीस पाठवला की मुलीला लवकर परत पाठवा, अन्यथा सोडचिठ्ठी द्या. त्यातही आम्ही हार मानली नाही आणि मी परत आली नाही. अशाच त्रासामुळे माझ्या एका दिराचा मृत्यू पण झाला. त्यांच्या पोटात खूप दुखत होते, त्याकरिता बरेच डॉक्टरी उपचार केले, परंतु त्यांना आराम नव्हता. एकदा असेच त्यांच्या पोटात दुखायला लागले, त्यामुळे त्यांना वेलतूर येथे एका डॉक्टरांकडे नेले. त्यांनी सांगितले की मी सर्व उपचार केले, परंतु निदान लागत नाही आहे. याकरिता यांना काही बाहेरचे लागलेले असेल, त्यामुळे तुम्ही बाहेरचे उपाय करा. परंतु त्यांचा त्रास वाढल्यामुळे त्यांना भंडारा येथील सरकारी रुग्णालयात भरती करण्यात आले. परंतु एक रात्र दाखल राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. काही दिवसांनी जेव्हा माझ्या पतीने माझ्या सासू सासऱ्यांना मार्गाबद्दल सांगितलं तर ते माझ्या पतीला म्हणाले की तू आमच्या घरात मार्ग घेऊ नको. वेलतूरला एक घर आहे, तिथे जाऊन मार्ग घे. माझ्या पतीने घरातील सामान वेलतूरच्या घरात आणले आणि माझे पती मला घ्यायला आले आणि म्हणाले की मी मार्गात यायला तयार आहे, म्हणून मग मी परत माझ्या सासरी आली. घरात असलेल्या त्रासामुळे मला आणि माझ्या मुलाच्या उपचारासाठी खूप पैसा खर्च झाला, म्हणून माझ्या पतीला तणाव वाटत होता आणि त्यांना झोप पण लागत नव्हती. त्यासाठी ते नियमित औषध घेत होते. मी सासरी आल्यानंतर मला माझे पती म्हणायचे की तू आपल्या माहेरी चांगली राहते, आमच्या घरी आली की आजारी पडते, असे म्हणून मारत असायचे. कधी कधी तर सिमेंटच्या भिंतीला माझे डोके आपटून मारायचे. तणावामुळे ते माझ्यावर संशय घेऊन बोलायचे की तू मला मारायला लागलीस, तू मला मारण्यासाठी माझ्या जेवणात काही टाकून देते, असे म्हणून मारत असायचे.
अशा प्रकारचे त्रास आमच्याकडे वर्ष दोन हजार एक पासून ते दोन हजार चौदा पर्यंत होते. त्यानंतर आम्ही मार्ग स्वीकारण्यासाठी वेलतूर येथील मार्गदर्शक श्री भगीरथजी पडोळे यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली आणि एकोणीस मे दोन हजार चौदा साली आमच्या घरी भगवंताची पहिली ज्योत लागली. मार्गात आल्यामुळे मला जो त्रास होत होता तो बंद झाला. परंतु माझ्या पतीचा जो तणाव होता तो थोडाफार कमी झाला असला तरी पूर्ण संपला नव्हता. यामुळे त्यांची औषध सुरूच होती. मार्गात आल्यावर माझे पती कोणी कुठे चल म्हटलं तर ते त्यांच्यासोबत बाहेर कुठेही जात असायचे. त्यामुळे ते कोणत्याही व्यसनी लोकांजवळचा तंबाखू खात होते. बहुतेक त्यांना पूर्ण आराम मिळाला नाही. जरी आम्ही मार्गात आलो परंतु यांचा मार्गावर विश्वास बसला नव्हता. त्यांना तणावाचे त्रास सुरूच होते. वेळोवेळी मार्गदर्शक काकाजींनी केलेल्या मार्गदर्शनामुळे त्यांचा पण विश्वास बसत गेला आणि हळूहळू त्रास कमी होत गेला. त्यांची जी औषध सुरू होती ती पण काकाजींच्या सांगण्यानुसार कमी करत गेले. जी औषध माझे पती रोज घ्यायचे ती औषध आठ दिवसातून एखाद्या वेळा घेत होते आणि दुःख कमी झाल्यामुळे नोव्हेंबर दोन हजार सतरा साली आम्ही त्यागाचे कार्य सुरू केले आणि या कार्यात त्यांनी कोणतीही औषध घेतली नाही. सुरुवातीला चार ते पाच दिवस औषध न घेतल्यामुळे त्यांना झोप येत नव्हती. परंतु मार्गदर्शकांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आम्ही भगवंताला योग मागितला. त्यानंतर त्यांना नियमित झोप लागत होती आणि आमचे त्यागाचे कार्य चांगल्या पद्धतीने पूर्ण झाले. आमच्या घरी त्यागाचे हवनकार्य पार पडले आणि मासिक हवन सुरू आहे. माझ्या कुटुंबात माझे मूलबाळ सुखरूप आहे. माझे पती पण माझ्यासोबत प्रेमाने वागतात. या मार्गामुळेच आम्ही भगवंताच्या कृपेने सुखी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ शालू किसनजी भोयर. पत्ता मु वेलतूर, ता कुही, जी नागपूर. सेवक क्रमांक पंचेचाळीस हजार अकरा. मार्गदर्शक स्व श्री भगीरथजी पडोळे, वेलतूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. अनुभव संकलन राहुल पडोळे. सर्वांना माझा नमस्कार.